दादा, काल अदानी बारामतीमध्ये होते, मात्र विरोधकांकडून टीका होताना दिसते. अदानींनी देश विकला आणि अदानींच्याच भावाने तुमचा पक्ष फोडला, अशा पद्धतीची विरोधकांकडून टीका होताना पाहिली.
आम्ही टाटा समूहाच्या प्रमुखांना भेटलेलो आहे, आम्ही अंबानीला भेटलेलो आहे, आम्ही अडाणींना भेटलेलो आहे. आम्ही जे जे कोणी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतात आणि आमच्या युवा पिढीला हाताला काम देतात त्या त्या लोकांना सातत्याने भेटत असतो. जे लोक CSR सामाजिक कामासाठी देत असतात त्यांना विनंती करून ते चांगलं काम व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि कालचा जर कार्यक्रम आपण बघितला तो एक सामाजिक कार्यक्रम होता. या भागातल्या मुला मुलींना आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल माहिती व्हावं आणि आमच्या भागातली मुलं, महाराष्ट्राची मुलं ही अख्ख्या जगात जाऊन मोठ्या मोठ्या लेवलला नोकऱ्या त्या ठिकाणी घ्यावेत आणि त्याला एक फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून CSRच्या माध्यमातून जर एखादा समूह तिथं मदत करत असेल तर त्यांना welcome करणं, त्यांचं स्वागत करणं, त्यांचे आभार व्यक्त करणं ही आपल्या सगळ्यांची संस्कृती आहे.